एक 10 दिवसांपूर्वी म्हणजे 22 मे 2025ला एक बातमी आली. धुळ्याला गुलमोहर विश्रामगृहाच्या 102 क्रमांकाच्या खोलीमध्ये 2 कोटी रुपये सापडले आणि अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांनी ते गोळा केलेले आहेत. आता 9 दिवस तपास झाला या घटनेचा. श्रीराम पवार नावाचे पोलीस निरीक्षक, त्यांनी 9 दिवस तपास केला आणि गुन्हा दाखल केला परवा. 9 दिवस, हे 9 दिवसात काय घडलं? विधानसभेची गरिमा सांभाळली पाहिजे, विधान परिषदेची गरिमा सांभाळली पाहिजे. अंदाज समिती म्हणजे काय की सूक्ष्म विधानसभा आहे, विधिमंडळ आहे. असे तारे जे तोडण्यात आले होते ही घटना घडण्याच्या पूर्वी 2 दिवस आधी, ते तारे अगदी असं मंद मंद होत गेलेले आहेत. त्याचं कारण असं आहे, अनिल गोटे यांनी जो 5 ते 6 तास ठिय्या मांडला होता त्या 2 कोटी रुपये असलेल्या त्या खोलीच्या बाहेर, तो जागता पहारा लक्षात घेऊन पंचनामा करावाच लागला. आता खरा पंचनामा कुणाचा व्हायला पाहिजे? तर महाराष्ट्रामध्ये 288 जे विधानसभेचे सदस्य आहेत, त्याच्यानंतर विधान परिषदेचे जे काही सदस्य आहेत, खालचं सभागृह वरचं सभागृह, यांची बेआबरू झालेली आहे. आणि मग रामशास्त्री प्रभुणे बाण्याचे, राहुल नार्वेकर आणि राम शिंदे हे काय करतात हे आता आपल्याला बघायचं. आता SIT हे फक्त धूळफेक आहे अशी टीका अनिल गोटेंनी केलेली आहे. म्हणजे आता काय होऊ शकतं या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करू. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, महाराष्ट्राची मान शर्मेने खाली गेलीच पाहिजे अशा पद्धतीने वर्तन करतात लोकप्रतिनिधी, याचा एक उत्तम नमुना धुळ्याच्या गेस्ट हाऊसवर दिसून आला. अंदाज समितीचे जे 11 सदस्य अर्जुन खोतकर यांच्यासह त्यांच्या नावावर त्या खोल्या बुक होत्या आणि मग त्यांनी बैठक घेतली मात्र आलिशान हॉटेलमध्ये. आणि ह्या खोल्या कशासाठी होत्या तर जसे किशोर पाटलासारखे जे स्वीय सहाय्यक आहे त्यांच्याकडे ठेकेदारांनी अधिकाऱ्यांनी हप्ता द्यायचा, अंदाज समितीला गिफ्ट द्यायचं कॅशमध्ये, आणि त्यासाठी रेट ठरवण्यात आले होते. आणि हे रेट कसे ठरवायचे, कोणाकडून कशी वसुली करायची, अगदी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन बसायचं, त्या केबिनमध्ये जाऊन बसायचं, RDC ला म्हणायचं साहेबाचा आदेश आहे, लाव याला त्याला फोन, ठेकेदारांची यादी काढ, जिल्हा नियोजन मंडळाने काय काम दिलेलं आहे, स्थानिक आमदारांनी काय काम दिलेलं आहे, सरकारने अमुक अमुक कामासाठी काय तरतूद केलेली आहे, कोणतं मोठं काम कोणाला दिलेलं आहे, कोणता ठेकेदार आहे, अधिकारी कोणता आहे, अधिकाऱ्यांनी किती टक्के घेतलेले आहेत, त्याच्यानुसार सगळी रक्कम. हे जे काही महान नेते येतात आहेत अंदाज समितीचे सदस्य, त्यांना तो नजराणा पेश करायचा आहे. पाटलाचा आदेश आहे, कारण या पाटलाला अनुभव आहे, 2016 मध्ये देखील तो अनुभव आहे, आता देखील आहे. आणि पठ्ठ्या बसतो कक्ष अधिकारी म्हणून विधान मंडळामध्ये कक्ष अधिकारी. मग हा कक्ष अधिकारी हा खोतकरांचा स्वीय सहाय्यक आहे. मग ते खोतकर म्हणाले तो आमचा काही नाहीये. मग राम शिंदेने त्यांना निलंबित केलं उगीचच्या उगीच. मग आता नार्वेकरांना असं वाटलं, पत्रकार आपल्याला विचारतात ते आपण काय उत्तर द्यायचंय. मग त्यांनी सांगितलं की ते काय आता मुख्यमंत्र्यांनी SIT नेमलेली आहे, प्रश्न गंभीर आहे आणि त्या किशोर पाटलाच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला पाहिजे, तो करण्याचा आदेश मी दिलेला आहे. आणि मग आज उद्या करता करता 9 दिवस झाले. म्हणजे 9 दिवसामध्ये काय ठरवलं गेलेलं आहे, कशा पद्धतीने गुन्हे दाखल करायचे, हे 9 दिवस लागले ठरवायला. आता तो खरंच कोणता गुन्हा दाखल झालेला आहे ते श्रीराम पाटील पोलीस निरीक्षक, त्यांना किती अधिकार आहे, त्यांना नेमकं गृह खात्याकडून वरिष्ठांकडून काय सांगण्यात आलेलं आहे, कारण की मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendrafadnavis आहेत, त्यांनी SIT मार्फत चौकशी करायचं ठरवलेलं आहे. स्पेशल इन्व्हेस्टिगेटिव्ह टीम, आतापर्यंत जे काही टीम नेमल्या गेलेल्या आहेत अशा प्रकरणांच्या, त्यांचे अहवाल कुठे आहेत का, तुम्हाला कळालेले आहेत का? त्याच्यामुळं आणि हे तर प्रकरण असं आहे की तुम्ही मी आम्ही भाऊ भाऊ सगळे आपण काय मिळून खाऊ असा ताव मारलेला आहे, आणि ताव नेहमी मारला जातो. हे स्वतः फडणवीस म्हणलेत, ब्लॅकमेलिंग कसं केलं जातं हे स्वतः फडणवीस म्हणलेले आहेत, आणि मग ते कसं केलं जातं याच्यासाठी हम भी कुछ कम नाही असं अर्जुन खोतकरांच्या टीमने धुळ्यामध्ये दाखवून दिलं, पकडले गेले. आता जो पकडे गए वो चोर आहे. मग या चोरांना, या महाचोरांना अटक झाली पाहिजे, त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल नाही, कारण की किशोर पाटलांनी अजून काही सांगितलेलं नाही. आणि किशोर पाटील कशाला सांगेल? किशोर पाटलाला जर काही वेगळा मलिदा मिळणार असेल त्याला होणाऱ्या शिक्षेच्या मोबदल्यामध्ये तो कशाला अंदाज समितीच्या विरुद्ध बोलेल? हे सगळं आहे 9 दिवसामध्ये जे काय आहे ते सगळं असं व्यवस्थित झालेलं आहे. आधी म्हणले किशोर पाटलाच्या नावावर रूमच बुक नाहीये, मग ते पत्रकारांनी पावती दाखवली, याच्या नावावर रूम बुक आहे. मग CCTV footage वगैरे हे सगळं सगळं झालेलं आहे. त्याच्यामध्ये मग काय, किशोर पाटील आला गेला, आधी ते पजेरो गाडीमध्ये ते पैसे नेले, बॅगा सापडल्या. मग 1,84,84,200 रुपये ते सापडले, ते विसरून राहिले घाईघाईमध्ये, ते विसरलं ते. म्हणजे चोर कसा असतो, काहीतरी सुरा सोडतो, यांनी तर पूर्ण अख्खे बंडलच सोडून दिले घाईघाईमध्ये, घाम फुटला त्यांना आणि ते पळून गेलं तिथून ते. तर ती हे असं सगळं आहे. आणि त्याला जो वरद असतो हे सगळ्या आमदारांचा आहे. आणि आमदारांना वरद हस्त कोणाचा आहे ते सांगायची गरज आहे का? हे सगळे एकमेकांना कसं सांभाळलं जातं. भाषणं मात्र कसे व्यवस्थित ठोकायचे असतात, कारण तत्वज्ञान आहे, पार्टी विथ the difference आहे, विचारधारा आहे, राष्ट्रीय विचारधारा आहे. भाषण कसं मस्त करायचं असतं. त्याच्यामुळे काही तुम्ही काळजी करू नका. हे आता 9 दिवसात जिकडं तिकडं ते सगळं झालेलं आहे. SP कडे अहवाल आहे, जिल्हा पोलीस अधीक्षक धिवरे नावाचे, त्यांच्याकडे पोलीस निरीक्षकाने अहवाल दिलेला आहे. आता ते SIT होईल तेव्हा होईल, काय व्हायचं ते होईल. आपण मात्र काय करायचंय, आपण फक्त बघत राहायचंय. कारण की काय यांचं सगळं होत आहे, त्यांना माहिती लोक 4 दिवस ऐकतील ऐकतील, नंतर विसरून जातील. पत्रकारांनाही असं वाटेल की हक्कभंग प्रस्ताव आपल्या विरुद्ध दाखल होऊ शकतो, कशाला बोलायचं? विधानसभेचा हक्क आहे, विधिमंडळ आहे, सार्वभौम सभागृह आहे, कसं बोलणार आपण? शेवटी ज्यांची काय कॅश पकडली करा त्याला अटक, हे सगळं केलेलं आहे, कर्तव्य पार पाडलेलं आहे. मग आमदारांना कसं जबाबदार धरायचं आहे, विधानसभेच्या अध्यक्षाला कसं जबाबदार धरायचं आहे, विधान परिषदेच्या सभापतीला कशाला जबाबदार धरायचं आहे? त्याच्यामुळे प्रश्नच नाही. त्याच्यामुळे हे कसं आहे, जसे दिवस जातील तसे लोक विसरत जातात. हे याचा खास अनुभव असलेले सगळे नेते, महाराष्ट्राचे महान नेते हे असे आहेत. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.